नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या ठळक बातम्या, धडाकेबाज निर्णय, काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारने दाखल केलेल्या क्युरेटिव्ह याचिकेवर काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टात सुनावणी पूर्ण झाली. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या खंडपीठासमोर इन चेंबर ही सुनावणी पार पडली होती. दरम्यान यावेळी राज्य सरकारने सुनावणीत आपली भूमिका मांडली होती. त्यामुळे या प्रकरणावर सुप्रीम कोर्ट लवकरच आपला निकाल देण्याची शक्यता वर्तवली जात होती. आता पिटिशन स्वीकारले जाणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणावरील याचिका स्वीकारली आहे. त्यानंतर बघा, उल्हास पाटील यांच्या भाजप प्रवेशाबद्दल माहिती नाही, हा भूकंप कसा होतो हे माहीत नाही, मात्र मी बोललो होतो त्या पद्धतीने सर्वात मोठा भूकंप म्हणजे तुम्हाला अपेक्षित नसतील असे मोठे राजकीय भूकंप हे पुन्हा महाराष्ट्रात होणार आहेत, असे सूचक संकेत भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी दिले आहेत. गिरीश महाजन यांनी याआधी तसे संकेत दिले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रात नागरिकांना आश्चर्याचा धक्का बसला अशा घटनाही घडल्या आहेत. सर्वात पहिली घटना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्षात बंड पुकारून भाजपसोबत सत्ता स्थापन केली. दुसरी घटना म्हणजे सत्तांतरानंतर वर्षभरात राष्ट्रवादी पक्ष फूट मोठी फूट पडली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात चाळीस आमदारांचे मोठा गट सत्तेत सहभागी झाला. त्यानंतरची बातमी बघा, मराठा समाजाचे नेते मनोज jarangepatil चोपन्न लाख कुणबी नोंदी भेटल्या असल्याचे सांगत आहेत. मात्र या नोंदी कोणाच्या आहेत याबाबत उत्तर द्यावेत, तसेच नोंदीचे वर्गीकरण करण्यात यावे. राज्य सरकारने jarangepatil यांच्या आंदोलनाच्या दबावाखाली मराठ्यांना कुणबी जातीचे दाखले दिल्यास राष्ट्रीय ओबीसी महासंघ पुन्हा आंदोलन करणार असल्याचा इशारा ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे व उपाध्यक्ष किरण पांडव यांनी पत्रकार परिषदेत दिला. त्यानंतर बघा, एकीकडे देशभरात थंडीचा कडाका वाढलेला असताना दुसरीकडे राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट निर्माण झाले आहे. पुढील दोन ते तीन दिवसात महाराष्ट्रात अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी रब्बी पिकाची काळजी घ्यावी असाही सल्ला हवामान खात्याने दिला आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात साठ हजारहून अधिक अंगणवाडी सेविका आणि कार्यकर्त्या राज्य सरकारच्या ग्रॅज्युएट आणि सरकारी कर्मचारी यादीत त्यांचा समावेश करण्याची मागणी करत आहेत. पूर्वीप्रमाणेच पर्यवेक्षक पदावर बढती मिळावी या मागणीसह इतर अनेक मागण्या चाकरमान्यांकडून केल्या जात आहेत. त्यांनी आपल्या मागणीसाठी चार डिसेंबरपासून बेमुदत संपाची घोषणा केली होती. मंगळवारी नागपुरातील व्हरायटी चौकात शेकडो अंगणवाडी सेविकांनी एकत्र येत रास्ता रोको आंदोलन केले.
आणि त्यांच्या अटकेची मागणी केली. त्यानंतर बघा, मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे संरक्षण करण्याकरिता जिल्ह्यातील बहुतांश शिक्षकांना शैक्षणिक कामात जुंपल्यामुळे शिक्षक तक्रार निवारण समितीच्या वतीने अजय भोयर यांच्या नेतृत्वात आज तेवीस रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत बहिष्कार नोंदवण्यात आला आहे.